झालंय काय?
पोटभर जेवल्यावर भूक लाग नाही हो.
मोठा आजार आहे मग. अजून काय?
अरे एवढंच काय, मला झोपल्यावर दिसत नाही,
हा, म्हणजे झोपलो आणि पोटभर जेवलो भूक लागत नाही.
दिसत नाही. हा, भूक लागत नाही.
एक काम करायचं, सकाळी माझ्याकडे यायचं होतं, मी सांगितलं असतं ना तुला उप- उपचार.
काय रे काय रे काय रे?
अरे तुला झोपलं दिसत नाही ना आणि जेवल्या भूक लागत नाही.
हा हो काय?
मग आता एक काम कर, सकाळी सकाळी उठायचं पहाट, म्हशीच्या गोठ्यात जायचं आणि दोन किलो शेण खायचं.
हा हा काय लागा सांगतोय. जाऊ दे मित्रा, मी जरा तुझी टिंगल केली.
हा
त्याचे म्हणाय मित्र मित्रास भेटे आणि माणसा संशय फिटे.
हा,
आपण झालो एका माळाचं म्हणे आणि ओवा नाही कुणी.
बरोबर आहे.
आपल्या दोघांमध्ये तिसरा मित्र
आपला अरुण करे, त्यांना बोलून घ्या.
अरुण करे यांना बोलवून घेऊया. हा हा
त्यांचं माझं काय पटत नाही. तुम्ही त्यांची काय काय तयारी झाली जत्रेची ती विचारून घ्या. मी तर तर बाकीचा हिशोबाचं बघतो.
म्हणजे अरुण करायचं तुमचं पेटत नाही.
हा, पेटत नाही का जळत नाही.
अमोलला बोलवू का?
हा, नाही नाही, ती तर बोलूच नका, मग लय बा हे होईल घोटाळा.
बरं मी अरुण करे बोलून. हो अरुण करे,
हा.
राम राम बाबा.
राम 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 राम.
कृष्णा, कसं काय चाललंय सध्या?
हा सध्या भरपूर.
बरं आहे ना?
हो हो.
इथं थांबलाय, घरी किती मोठा कालवा झालाय तुझ्या.
काय झालं
लगा कुशाल गावात तुखारवानी हिंडतोया.
काय झालंय
घरी किती मैदान मानू दारात तुझ्या जमला या.
काय झालंय काय?
तू तुझी बहीण नाही रडती ना?
अरे काय झालंय?
सगळ्यापेक्षा तुझी बहीणच मैदानी वराटती या.
अरे झालंय तरी काय?
आणि लांबनच मी ऐकलं तुझ्या बहिणीच्या आम्याला कुत्रं चावलं या.
नालायका, बोलायचं ती बोलायचं नाही तीच बोलायचं रे.
काय झालं?
हा डोक्यावर पडलायचं काय?
तुला राग आला काय?
हा
राग यायची कारण नाही बाबा.
हा दोन.
तुझ्या बहिणीला मुलं किती यायची? एकाचं नाव संतोष आणि एकाचं नाव अमोल.
हा अमोल
त्या अमोलला गावात कोण अमोल म्हणतं का?
नाही नाही.
जी ती त्याला आवडीने काय म्हणतं, ए आम्ही इकडे ये, ये आम्ही पडेल हो, ये आम्ही आलेल ये.
हो हो.
तेव्हा म्हणलं तुझ्या त्या बहिणीच्या आम्याला कुत्रं चावलं या.
अरे येड्या, भाच्याला म्हणायचं,
कवा बोच्याचं नाव येतंय? बाच्याचं कवा नाव येतंय?
बा भाचा म्हणायचं, भाचा.
बरं जाऊ दे, बरोबर. आपण तीन तिगाड काम बिगाड.
हा हा
गुलाबराव हर्षकर यांची लोकनाट्य तमाशा मंडळाची नाईटचा शो चाललेला आहे.
हा
ताबडतोब जायचं त्यांच्या बंगल्यावरती, त्यांना घ्यायचं, कार्यक्रम ठरवायचा जायचं या.
जायचंय का?
वेळ नको, ताबडतोब चला.
हा चला.
स्वस्ति श्री.